महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मविआच्या काळात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंवर त्यांच्याच पक्षातल्या आमदारांनी टीकेची झोड उठवली होती. ठाकरे कधीही भेटत नव्हते. वर्षा बंगल्याच्या गेटवरून आमदारांना परत पावली जावं लागत होतं. हे आणि यासारख्या अनेक टीका वेळोवेळी झाल्या. मात्र आता उद्धव ठाकरेंवर ते मुख्यमंत्री असताना काय काय करत होते यावर टीका झाली आहे. विशेष म्हणजे ही टीका शिवसेनेच्या कोणत्या आमदारानं किंवा मंत्र्यानं केली नाही, तर ही टीका केली आहे अजित पवार गटाचे मंत्री sanjay bansode यांनी. बनसोडे यांनी uddhav thackeray हे कसे काम करायचे याचा हिशोबच मांडला आहे. ठाकरे हे कार्यकर्त्यांनाच काय तर त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनाही वेळ देत नव्हते. अनेक मंत्र्यांच्या गाड्या या वर्षा बंगल्याच्या गेटवरूनच माघारी पाठवल्या जात होत्या, असा गौप्यस्फोटच त्यांनी केलाय. बनसोडे नक्की काय म्हणाले ते ऐका.
हो, तुम्ही सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियातल्या प्रतिनिधी तुम्ही पाहिलेला आहे. आम्ही मंत्री असताना सुद्धा आमची त्यांची भेट होत नव्हती. अहो, त्या वर्षाच्या गेटमध्ये मंत्र्याची गाडी गेल्यावर अडवत होते. आज ह्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांनी सामान्य माणसाला सुद्धा वर्षामध्ये येण्याचा प्रवेश त्या ठिकाणी दिलेला आहे. दादा तर सकाळी 6 वाजल्यापासून त्या ठिकाणी काम करतात. देवेंद्र फडणवीस साहेब तर एक विद्वत्ता आणि लोकप्रियता मिलाप असणारा एक नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणचं आहे. हे तिन्ही नेते त्या ठिकाणचे काम करणार आहेत. अगोदर 2.5 वर्षामध्ये खरं तर त्या मुख्यमंत्र्यांनी घराच्या बाहेरच त्या ठिकाणी पडले नाहीत. ठीक आहे, दुर्दैवानं ते आजारी पण त्या ठिकाणी होते, त्याच्यावरती मी काही बोलत नाही, कारण आजारपणावर कुण्याही शहाण्या माणसानं त्या ठिकाणी बोलायला नाही पाहिजे. आणि म्हणून ते आमदाराला तर वेळ देतच नव्हते, मंत्र्यालाही त्या ठिकाणी वेळ देत नव्हते, कार्यकर्ते तर लांबच राहिले. पण हे मुख्यमंत्री रात्री 3-3 वाजेपर्यंत ते लोकांशी भेटून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकरता ते प्राधान्य त्या ठिकाणी देत असतात.
महायुतीचा मेळावा आपण घेत आहात.
sanjay bansode हे महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्यमंत्री होते. त्यावेळी त्यांना आलेला अनुभव त्यांनी सांगितला. निमित्त होतं महायुतीच्या वतीने आयोजित केलेल्या मेळाव्याचं. या मेळाव्याला भाजप, शिंदे गट आणि पवार गटाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळीच त्यांनी ठाकरेंच्या कार्यशैलीची पोलखोल करत अनेक खुलासे केले आहे. हे सांगत असताना सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री कसे कार्यक्षम आहेत हे सांगायला ते विसरले नाहीत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज रहा असंही त्यांनी या मेळाव्यानिमित्त सांगितलं. पण या निमित्तानं त्यांनी ठाकरेंना मात्र डिवचलं. त्यांच्या या टीकेला आता ठाकरे गटाकडून कशा पद्धतीनं उत्तर मिळतं ते पाहावं लागेल. Deepak Kshirsagar, Lokmat.com, Latur.